shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. व्हिडिओ शूटिंग करत असल्याच्या संशयावरून दोन अल्पवयीन मुलांसह 5 जणांनी तरुणाच्या डोक्यात सिमेंट ब्लॉक घालून त्याचा खून केलाय. स्टीफन अविनाश मिरपगार असे मयत तरुणाचं नाव आहे. दरम्यान 4 जून रोजी स्टीफनचा मृतदेह सह्याद्री चौकातील एका पान टपरीजवळ बेवारस मिळून आला होता. MIDC पोलिसांच्या तपासातून त्याचा खून झाल्याचं समोर आलंय. स्टीफनची पत्नी काजल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात 2 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. संग्राम सोन्याबापू कदम याला अटक करण्यात आली असून किरण बाळासाहेब गव्हाणे व सोन्या उर्फ गौतम भगवान अंभोरे हे दोघे पसार आहेत. महापालिकेत उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेत कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्याच्या सूचना आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिल्या आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे मनपा प्रशासकीय मुख्य कार्यालयात सकाळी 9:30 वाजता हजर झाले. यावेळी बोटावर मोजणे इतकेच कर्मचारी हजर होते. हे पाहताच आयुक्त संतापले आणि सर्व विभागाचे हजेरी रजिस्टर ताब्यात घेत गेटवरच खुर्ची टाकून बसले व सर्व कर्मचाऱ्यांना धारेवर धरत ऑफिसचा टाइम किती आहे याची विचारणा केली. शिपाई यांना 9:30 तर अधिकारी यांना 9:45 वाजेपर्यंत कार्यालयात हजर असणे बंधनकारक असतानाही अधिकारी कर्मचारी 10:30 वाजेपर्यंत कार्यालयामध्ये येत नाही हे पाहताच आयुक्त यांचा पारा चढला व प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांची हजेरी घेत चांगलेच धारेवर धरले. सिद्धार्थनगर येथे बंद घर फोडून चोरट्यांनी एक मोबाईल व रोख 46,000 रुपये लंपास केले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत आकाश प्रकाश सीतापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे घराच्या बालिकाश्रम रोडवरील खानावळीजवळ गेले असता चोरट्यांनी घरात घुसून चोरी केली आहे. ahmednagar शहरात गेल्या 2 दिवसात झालेल्या पावसामुळे रस्त्यांची वाट लागली आहे. उड्डाणपुलाखाली तसेच स्वस्तिक बसस्थानक परिसरात रस्ता रखडला आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते.
महापालिका प्रशासक पदावर असलेल्या कामाच्या व्यापातून वेळ काढून रायगडाच्या पायथ्याशी सीड बॉल माध्यमातून वृक्षारोपण करण्याचा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा उपक्रम स्तुत्य आहे, असे प्रतिपादन माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केलंय. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यासह ahmednagar जिल्ह्यातील हजारो शिवप्रेमी यात सहभागी झाले होते. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.